सन्माननीय विजयजी महाराज लोणीकर, आळंदी देवस्थानचे विश्वस्त, आपला सन्मान होतोय. मी सत्यवान बबनराव तांबे, उपाध्यक्ष, किल्लेदार फिरंगोजी नरसाळा पतसंस्था यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण लोणीकर महाराजांचा सन्मान करायचा आहे. यानंतर चाकण नगरीच्या नगराध्यक्ष सौ मनीषाताई गोरे यांचा सन्मान होतोय. मी यानंतर चाकण नगरीच्या नगराध्यक्ष सौ मनीषाताई गोरे यांचा सन्मान होतोय. मी सत्यवानजी तांबे आपणासच विनंती करतो. यानंतर आपण ज्यांना आराध्य दैवत मानतो, या किल्ल्याचे वीर पुरुष किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांचे वारसदार सन्माननीय अंबादासजी नरसाळे आपला सन्मान होतोय. मी जयेंद्र विजय कुमार नवगिरे, प्रतिष्ठानचे संचालक यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. यानंतर हिमालयाचे गिर्यारोहण करणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेंद्रजी दिघे आपणास विनंती आहे, आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. मी किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष राहुलजी वाडेकर आपणास विनंती करतोय, राहुलजी वाडेकर आपणास विनंती करतोय की आपण श्री सुरेंद्र दिघे यांचा सन्मान करायचा आहे. आजचे व्याख्याते प्राध्यापक नितीनजी नांदुरे पाटील व्यासपीठावरती येत आहेत. सर्व चाकणकर नागरिकांच्या वतीने शिवव्याख्याते सन्माननीय श्री
यानंतर सन्माननीय श्री परिसर.
महाराज वाघ यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी ॲडव्होकेट किरण झिंजुरके यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले सन्माननीय वाघ महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर सन्माननीय श्री संदीप मोहित गुरुजी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. श्री आनंदराव देशमुख यांना विनंती करतो की आपण संदीप मोहित गुरुजी यांचा सन्मान करावा. यानंतर सन्माननीय श्री बाजीराव महाराज बांगर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी महाराजांचा सन्मान करावा. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड कीर्तनकार सन्माननीय बांगर महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. श्री ॲडव्होकेट किरण झिंजुरके यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. यानंतर सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते व गेली सतत 17 वर्ष संग्रामदुर्गला वेळ देणारे आणि सातत्याने संग्रामदुर्गाच्या कार्यामध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करणारे सन्माननीय श्री नितीनजी बानगुडे सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी श्री भूषणसिंह महाराज होळकर व ॲडव्होकेट किरणजी झिंजुरके व मनीषाताई गोरे यांना विनंती करतो की आपण बांगर महाराजांचा या ठिकाणी श्री नितीनजी बानगुडे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करावा. श्री चंद्रकांत इंगोले यांना विनंती करतो की आपण वरती यायचं स्टेजवरती. छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
यानंतर सन्माननीय श्री बापूसाहेब इंगळे इनामदार, श्री अशोकरावजी शिवळे पाटील, श्री श्री रणजित झरे यांना विनंती करतो की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. त्यानंतर श्री प्रेम जगताप यांना विनंती करतो आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. यानंतर सन्माननीय श्री बाळासाहेब कर यांना विनंती करतो आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर खेड तालुका चे ज्येष्ठ विधिज्ञ आणि किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान चे कायदेशीर सल्लागार सन्माननीय श्री सर्जेरावदादा पानसरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तदनंतर श्री बापूसाहेब इंगळे इनामदार छत्रपती शिवरायांचे हे व्याही घराणं यांचाही या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. मी श्री बापूसाहेब इंगळे इनामदार यांना विनंती करतो आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर श्री चंद्रकांत इंगवले, त्यानंतर सन्माननीय श्री पिंगळे साहेब, श्री सुनील परदेशी साहेब यांनी आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री शैलेंद्रजी कांबळे सर यांनी आपला सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतो.
यानंतर किल्ले आपण दरवर्षी राष्ट्रीय स्तरावरती किल्ले बांधणी स्पर्धा घेतो. या स्पर्धेच्या निमित्ताने आसामवरून आपल्यामध्ये आले सन्माननीय प्राचार्य सुमन सर, सन्माननीय प्राचार्य सुमन सर आपला सन्मान होतोय. सन्माननीय प्राचार्य सुमन सर. त्याचबरोबर आसामवरून अरुणाचलच्या बाउंड्रीवरून आपल्या चाकणमध्ये दाखल झालेले इथल्या प्रशालेचे प्राचार्य सन्माननीय वासुदेव उपाध्याय सर, सन्माननीय वासुदेव उपाध्याय सर आपणास विनंती आहे की आपणही आपला सन्मान स्वीकारायचा आहे. संगमनेरवरून या कार्यक्रमासाठी आलेले प्राचार्य मुकुंदजी डांगे आपणासही विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
यानंतर महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्य कांबळे मॅडम यांना विनंती करतो की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं. तदनंतर मी या ठिकाणी विनंती करतो की आपण पुढील बक्षीस समारंभ तत्पूर्वी कॅलेंडर प्रकाशन होईल.
आपण दरवर्षी प्रतिष्ठानच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन करत असतो. ही जी दिनदर्शिका आहे, यावर्षी या दिनदर्शिकेचं महत्व म्हणजे युनेस्कोकडून जे 12 किल्ले वारसा स्थळ म्हणून जाहीर करण्यात आले आहे, त्या किल्ल्यांची माहिती या दिनदर्शिकेमध्ये आहे. त्याचबरोबर ही दिनदर्शिका मराठी महिन्याप्रमाणे, म्हणजे तुम्हाला इंग्रजी महिना तर पाहताच येईल, पण मराठी महिना कुठे सुरू झाला, कुठे बदलला हेही पाहता येईल. अशा या दिनदर्शिकेचं प्रकाशन मागील वर्षी आपण दिनदर्शिका जी आहे पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आपली दिनदर्शिका ही अहिल्यादेवी यांच्या कार्याला समर्पित होती. अहिल्यादेवी यांनी हिंदुस्थानासाठी जे कार्य केलं त्याचं संपूर्ण चित्रण मागील दिनदर्शिकेमध्ये होतं. यावर्षी 12 जे वारसास्थळे आहेत असे छत्रपती शिवाजी महाराजांचे दुर्ग या दिनदर्शिकेमध्ये आहेत. त्याचबरोबर मराठी महिने आणि मराठी तिथी या अगदी सुलभपणे पाहता याव्यात अशा पद्धतीची ही दिनदर्शिका तयार करण्यात आली आहे. सर्व बक्षीस प्राप्त विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे. आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये अत्यंत नियोजित व्यवस्थित पारितोषिक वितरण घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व पारितोषिक प्राप्त जे स्पर्धक आहेत त्या स्पर्धकांनी व्यासपीठाच्या समोर येऊन बसायचं. सर्व पारितोषिक प्राप्त विद्यार्थी, शिक्षक, सर्व पारितोषिक प्राप्त जे आहेत त्यांनी नंतर लांबवरून इथे यायचं नाही, आधीच व्यासपीठाच्या समोर येऊन थांबायचं आहे.
आत्ताच आपण या ठिकाणी आपली मंदिरं उद्ध्वस्त झाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण झाली होती त्या परिस्थितीला सामोरे जाताना तो आता आपण चित्रपट पाहिला, त्यामध्ये लक्षात आलं असेल की किती आपल्या मंदिरांची हानी त्यावेळी झाली. अशा सर्व मंदिरांच्या हानी छत्रपती शिवरायांनंतर ह्या थांबल्या आणि त्याला कळस चढवला तो राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांनी. आणि उभा हिंदुस्थान काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत त्यांनी त्यांच्या धाकामध्ये सर्व मंदिरांना त्या ठिकाणी सुरक्षा आणि डागडुजी केल्या. अशा तेही आपणच जाहीर करावं ही विनंती करतो. श्रीमंत श्री भूषणसिंह राजे होळकर.
आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न अटकेपार भगवा झेंडा फडकवून ज्यांनी पूर्णत्वास आणलं ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर.
स्वराज्याचं रूपांतर स्वराज्यामध्ये करणाऱ्या, सुराज्यामध्ये करणाऱ्या, ज्यांनी फक्त मानवजातीच नाही तर पशु पक्ष्यांच्यासाठी सुद्धा काम केलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या मासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सर्वच राष्ट्रपुरुष महापुरुष आणि शहीद जवान ज्यांनी या भारतभूमीसाठी बलिदान दिलं त्यांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आपल्या या चाकणमध्ये हा जो संग्रामदुर्ग किल्ला आहे याच्याबद्दल बरेच वर्षांपासून ऐकून होतो, इतिहास वाचलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचल्यानंतर संग्रामदुर्ग लक्षात राहणार नाही असं कधी होऊच शकत नाही. आणि त्यामुळे अनेक वर्षांपासून इच्छा होती की कधीतरी हा किल्ला पाहायला मिळावा. आणि मग मागच्या वर्षी आपल्या फिरंगोजी नरसाळा प्रतिष्ठानने मला सांगितलं की राजू तुम्ही या कार्यक्रमाला आलं पाहिजे, पण काही कारणामुळे मागच्या वर्षी मला येता आलं नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण यावर्षी जेव्हा यांचा मला फोन आला की आता यावर्षी तरी तुम्ही आलं पाहिजे, मी म्हटलं मी 100% येणार. कारण ज्या शौर्य भूमीमध्ये इतका मोठा इतिहास घडला, ज्याच्यातून असंख्य वीरांनी प्रेरणा घेतली, त्या भूमीमध्ये येऊन त्या भूमीमधले ज्या पॉझिटिव्ह वाईब आहे, तिथली जी व्हायब्रेशन आहे, हे आपल्याला कसे अंगीकारता येतील ही इच्छा बरेच वर्षांपासून होती. त्यामुळे मी या प्रतिष्ठानचे खूप खूप आभार मानतो की तुम्ही मला इथं बोलवलं. आज या मंचावर उपस्थित विशेष करून ज्या फिरंगोजी नरसाळ्यांच्यामुळे ही भूमी प्रसिद्ध आहे, ज्यांनी आपल्या 400 मावळ्यांनिशी हा गड लढवला, त्यांचे वंशज व्यासपीठावर उपस्थित, ज्यांच्या मुखातून आपण शिवाजी महाराजांच्या बद्दल इतिहास ऐकतो, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या मांडणीमधून शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांचं असलेलं प्रेम आपल्याला जाणवतं, ते आपले सगळ्यांचे लाडके प्रसिद्ध व्याख्याते भानुगले पाटील साहेब. व्यासपीठावर उपस्थित आपल्या तुकोबारायांच्या भूमीतून आलेले सर्वही ज्येष्ठ मंडळी, माऊली असतील, सगळेच आपण, आपल्या सर्वांनाही माझा नमस्कार. मी फार वेळ इथं घेणार नाही, मलाही पुढे जायचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना भानुगले पाटील साहेबांना ऐकायचं.
आपल्या इतिहासाबद्दल, आपल्या गडकोटांच्या बद्दल, आपल्या पराक्रमाबद्दल, आपल्या पूर्वजांनी केलेल्या बलिदानाबद्दल जर आपण जागरूक झालो नाही तर आपण कधीच भविष्य घडवू शकणार नाही. त्यामुळे आज इतकी संध्याकाळ झालेली असताना सुद्धा तुम्हा सगळ्यांना इतक्या मोठ्या संख्येने इथं पाहिल्यानंतर मला खरंच या गोष्टीचं कौतुक करावं असं वाटतं की या मंडळींनी इतक्या वर्षांपासून जो प्रयत्न केला या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, तो खरंच कुठेतरी त्याला फळ येताना आपल्याला दिसत आहे. कारण येणारी पिढी, आपण राजस्थानमध्ये जर गेलो, उत्तरेमध्ये गेलो तर तुम्ही पहा त्यांचे किल्ले त्यांनी कशा पद्धतीने सांभाळून ठेवले. पण ज्या महाराष्ट्राने नेहमीच देशाला दिशा दिली, ज्या महाराष्ट्राने या भारताच्या उभारणीसाठी, मी नेहमी सांगत असतो की आज जो तिरंगा दिल्लीमध्ये उभा आहे त्या तिरंग्यासाठी या भगव्याने आणि या भगव्याच्या खाली लढणाऱ्या अनेक वीरांनी स्वतःला या मातीत गाडून घेतलंय आणि म्हणूनच आज या भारतामध्ये हा तिरंगा अभिमानाने फडकतोय. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आपल्या या पराक्रमी इतिहासाबद्दल अभिमान असला पाहिजे, या भगव्याबद्दल अभिमान असला पाहिजे. कधीतरी उत्तरेत दिल्लीला, आग्र्याला जाऊन बघा. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये ज्या वेळेला आपण त्या औरंगजेबाच्या तख्तासमोर उभे राहतो त्यावेळेला आपली छाती अभिमानाने फुगून येते की याच तख्ताच्या समोर एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराज उभे राहिले होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या औरंगजेबला कुणाला डोळे दाखवायची हिंमत नव्हती त्याची सत्ता झुगारून स्वतःचं हिंदवी स्वराज्य उभं राहून दाखवलं होतं. हा पराक्रम या महाराष्ट्राच्या मातीचा आहे. अनेक वीर रत्न या महाराष्ट्राच्या मातीने दिली. जातीपातीच्या पलीकडे जाऊन ही वीर रत्न या महाराष्ट्राने दिली. औरंगजेबाचा एक किस्सा मला इथे आठवतो, तो इथं सांगणं फार संयुक्तिक आहे. औरंगजेब ज्या वेळेला या महाराष्ट्रात आला आणि लढाई लढत होता मराठ्यांच्या विरोधामध्ये, त्यावेळेला औरंगजेब त्याच्या वजीराला म्हणायचा की अरे आपली एवढी मोठी सेना आहे, लाखोंच्या संख्येमध्ये आपले सैनिक आहेत, हजारो करोडो रुपये मी त्यांच्यावर खर्च करतो, सगळी दौलत मी इथं या रणांगणामध्ये खर्ची घालतोय, आणि मग का आपण जिंकू शकत नाही, का आपण या मराठ्यांना हरवू शकत नाही?
तर त्याचं उत्तर एक आणि एकच होतं की औरंगजेबासाठी लढणारी जी सेना होती ते पगारी नोकर होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी लढणारे जे मावळे होते ते त्यांनी जीवाभावाची उभी केलेली माणसं होती, जी स्वराज्यासाठी एका विचारासाठी लढत होती, या मातीसाठी लढत होती. आणि हा विचार जोपर्यंत आपल्यामध्ये येणार नाही, आपल्या दैनंदिन जीवनात आपण पळत असतो, गरजेचं आहे, पोटा पाण्यासाठी पळायचं आहे, कुटुंबासाठी पळायचं आहे, मलाही संपत्ती मिळवायची, पण हे सगळं करत असताना राष्ट्राभिमान, देश, धर्म ह्या जर गोष्टी टिकल्या नाहीत आणि ह्या जर गोष्टी जगल्या नाहीत तर तुमच्या कुठल्याच गोष्टीला अर्थ राहत नाही. उद्या जर तुम्ही राष्ट्रासाठी उभारला नाही तर त्या काळात जे संकट होतं ते आजही आपल्यावर येऊ शकतं. त्यामुळे या पूर्वजांनी जे बलिदान दिलं त्याचं स्मरण ठेवून आजच्या परिस्थितीत सुद्धा राष्ट्रीयत्वाची भावना आपल्याला कशी जिवंत ठेवता येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून मी एक शेवटचं उदाहरण देऊन इथं थांबेल. आमचेच पूर्वज महाराजा यशवंतराव होळकर, आपल्या सर्वांना नेपोलियन बोनापार्ट माहिती असेल फ्रान्सचा, माहिती आहे का? ऐकलंय का त्याच्याबद्दल? एक चित्रपट सुद्धा इतक्यात आला होता इंग्लिशमध्ये, तो चित्रपट आपल्या देशात सगळीकडे लागला. पण हा नेपोलियन ज्या वेळेला फ्रान्समध्ये इंग्रजांच्या विरोधात लढत होता, नेपोलियनला अजिंक्य मानलं जायचं त्यावेळेला युरोपमध्ये, त्याच वेळेला या भारताच्या भूमीमध्ये महाराजा यशवंतराव होळकर हे इंग्रजांच्या विरोधात लढत होते. फ्रान्सचं जे क्षेत्रफळ आहे ते जर तुम्ही त्याची टोटल केली तर आपल्या इथं महाराष्ट्र आणि कर्नाटकचा काही भाग जर आपण एकत्रित केला तर त्याचा जेवढा एरिया होईल तेवढा ते फ्रान्सचा एरिया आहे. आणि महाराजा यशवंतराव होळकरांची जी रणभूमी त्यावेळेला होती ते गुजरात पासून ते अगदी तुमच्या छत्तीसगड पर्यंत आणि वर उत्तरेत पंजाब पासून खाली कर्नाटकापर्यंत एवढ्या परिसरामध्ये इंग्रजांच्या बरोबर लढत होते. फ्रान्समध्ये इंग्रजांनी नेपोलियनचा पराजय केला. ज्या वेल्सली नावाच्या सेनापतीने त्याचा पराजय केला त्याची खूप वाहवा झाली की तुम्ही नेपोलियनचा पराभव केला. त्याच वेल्सलीला त्यांनी भारतात पाठवलं की जा ते यशवंतराव होळकरांचा पराभव करून ये. त्या वेल्सलीला या भारताच्या मातीमध्ये यशवंतरावांनी 18 वेळेला पराजित केलेलं आहे. आणि मी जे राष्ट्रीयत्वाची भावना बोललो, मगाशी इथं आमच्या मित्रांनी सांगितलं की अहिल्यादेवींनी अनेक मंदिरं उभारली, त्यासाठी देणग्या दिल्या.
यशवंतराव हे अहिल्यादेवींच्या नात्यानं पुतणे लागतात. ज्या वेळेला ते लढाया लढत होते, लढाई बिन पैशाची लढता येत नाही. लढाईसाठी पैसा लागतो, सैन्य लागतं, सामग्री लागते, अम्युनिशन लागतं. उभं कसं करायचं? अहिल्यादेवींच्या वेळेला ज्यावेळेला शांती काळ होता, देवीने मंदिरांना देणग्या दिल्या, निधी दिली, मंदिरं उभारली, मठ आश्रमांना देणग्या दिल्या. यशवंतराव महाराजांनी या सगळ्यांना पत्र लिहिली की ज्या वेळेला शांती काळ होता त्यावेळेला तुमच्यासाठी खुल्या हाताने होळकरांनी मदत केली आहे. अहिल्यादेवींनी आपल्या तिजोऱ्या रित्या केल्या, पण आज देशावर संकट आहे. जर देश वाचला तर धर्म वाचेल. त्यामुळे आता सगळ्या देवस्थानांनी या लढाईसाठी इथं निधी दिला गेला पाहिजे. आणि ही जी भावना होती की धर्मापेक्षा सुद्धा राष्ट्र मोठा आहे, ही राष्ट्रीयत्वाची भावना आज सुद्धा जिवंत ठेवणं आपल्या काळाची गरज आहे. उद्या ज्या वेळेला सगळं व्यवस्थित होईल तेव्हा पुन्हा आम्ही मंदिरांना निधी देऊ, देणग्या देऊ, पण आज देशासाठी उभं राहणं गरजेचं आहे. आणि हीच भावना आपण प्रत्येकाने आपल्या विचारात आणि आचरणात आणली पाहिजे. याच यशवंतराव होळकरांचं जन्मस्थान तुमच्या चाकणपासून राजगुरुनगरच्या पुढे एक 10 किलोमीटर आपण गेलो तर वाफगाव म्हणून एक गाव आहे, तिथं आमचा होळकरांचा भुईकोट किल्ला सुद्धा आहे. त्याचा आता आम्ही संवर्धनही करतोय. तिथं त्यांचा जन्म झाला आणि येत्या 6 जानेवारीला त्यांचा आपण तिथं राज्याभिषेक दिवस, कारण शिवाजी महाराजांच्या नंतर उत्तरेमध्ये जाऊन जर कुठल्या मराठी माणसाने स्वतःला राज्याभिषेक करून घेतला असेल छत्रपती घराण्यानंतर, तर ते महाराजा यशवंतराव होळकर होते. त्यांनी स्वतःला इंग्रजांच्या विरोधात लढून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलेला होता. आणि तोच दिवस म्हणून 6 जानेवारीला आपण वाफगावच्या किल्ल्यामध्ये तो साजरा करतो. आपल्या सर्वांनी सुद्धा तिथं आलं पाहिजे, हा इतिहास समजून घेतला पाहिजे. आपल्या फिरंगोजी नरसाळा प्रतिष्ठानचं मला इथं कौतुक करावं असं वाटतं की मागच्या 2014 बरोबर आपण खूप छान इथं या किल्ल्याचं काम पुन्हा आणलेलं आहे. आणि तुम्हा सगळ्यांचं जर यांना पाठबळ लाभलं तर येत्या काळामध्ये ज्या संग्राम दुर्गामध्ये 400 मावळ्यांनी शाहिस्तेखानाच्या हजारोंच्या सैन्याला लढत दिली आणि पराक्रम गाजवला, त्या वीर पुरुषांना खऱ्या अर्थानं तुम्ही आदरांजली दिल्यासारखं होईल. त्यामुळे यांच्या पाठीशी उभे राहा. किल्ला पुन्हा आपल्याला उभा करायचा आहे. आपल्या प्रतिष्ठानला मी इथे शब्द देतो की जेव्हा जेव्हा आपल्याला गरज पडेल, आवश्यकता भासेल, आम्ही निश्चितपणे आपल्या सोबत आहोत. आपण सांगा, कारण होळकरांनी नेहमीच आम्ही शिवरायांचे मावळे, शिवरायांची जी विचारधारा, शिवरायांची जी पताका आहे ती कशी आपल्याला पुढे नेता येईल आणि वाढवता येईल याच्यासाठीच प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आणि ज्या वीर मावळ्यांनी या स्वराज्यासाठी या भूमीत बलिदान दिलं त्यांच्या या स्मारकासाठी निश्चित आम्ही आपल्या बरोबर उभे राहू. फार वेळ मी इथं घेणार नाही, आपल्या सर्वांची आता रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद. यानंतर पारितोषिक वितरणाला सुरुवात होते. विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपलं नाव पुकारल्याबरोबर लगेच यायचंय. प्रथमतः आपण दरवर्षी शौर्यभूमी श्री संग्रामदुर्ग महोत्सवामध्ये जी पावनखिंड दौड घेतो त्या दौडीचं पारितोषिक वितरण होईल. प्रथमतः इयत्ता 5वी ते 8वी मुले गट तीनही विद्यार्थ्यांनी एकाच वेळेला यायचंय. प्रथम क्रमांक कर्तव्य विलास दाडेकर, मॉडर्न हायस्कूल भोसे. द्वितीय क्रमांक रोहित सुनील चव्हाण, भामचंद्र विद्यालय भांबोली आणि तृतीय क्रमांक Kartik Bapu Tambe, Jnanankur English medium school Kesnar. तिघांनी एकाच वेळेला यायचं आहे. यातील गौतम रमेश चौधरी हा अयोग्य गटामध्ये पळाल्यामुळे त्याचा क्रमांक रद्द करण्यात आलेला आहे. या गटानंतर इयत्ता 5वी ते 8वी मुली भड आदिती BJS Wagholi, Bhalerao Ananya जिल्हा परिषद भोसे आणि Shingade Sayali Sambhaji modern high school Bhose. आपण तिघांनीही 5वी ते 8वी मुली गट यासाठी व्यासपीठावरती यायचंय. यानंतर इयत्ता 9वी ते 12वी मुले गट यांनी तयार राहायचंय. अभिषेक चंद्रकांत गुळभिले, शाहू कॉलेज पर्वती, प्रतीक प्रभाकर पवार, राजमाता जिजाऊ भोसरी आणि तनिष नितीन भोगसे, HRM college Rajgurunagar यांनी पारितोषिक वितरणासाठी तयार राहायचं.
पलीकडे मंदिर आहे, विष्णू मंदिर, तिथं पूजा झाली.
इयत्ता 9वी ते 12वी मुले गट. इयत्ता 9वी ते 12वी मुले गट अभिषेक चंद्रकांत गुळगुले, प्रतीक प्रभाकर पवार आणि तनिष नितीन भोगसे. यानंतर इयत्ता 9वी ते 12वी मुली समोर यायचंय. तांबे गौरी बळीराम, सह्याद्री अकॅडमी.
Avhale Ayushka Kalidas, JSPM Wagholi आणि शिंगाडे गौरी रोहित, सह्याद्री अकॅडमी. आपण समोर येऊन उभं राहायचंय. इयत्ता 9वी ते 12वी मुली गट आपण आपलं पारितोषिक न्यायचंय. यानंतर खुला गट Omkar Sadhu Chhabile, mini orange sports academy, Suraj Sunil Mungse, track fortune club आणि रितेश ज्ञानेश्वर चव्हाण, शिवशाही करिअर अकॅडमी. आपण तयार राहायचंय. ओंकार साधू छबिले, चला, सूरज सुनील मुंगसे आणि रितेश ज्ञानेश्वर चव्हाण मुलांचा गट. याचबरोबर चला मुलांचा गट. यानंतर खुला गट मुली Hargude Aditi Dhananjay, BJS Wagholi, Mantre Amruta Sahadev, Sahyadri academy आणि गायकर मुद्रा महादेव, सह्याद्री अकॅडमी. पायऱ्यांच्या जवळ येऊन उभं राहायचं. मुलींचा खुला गट हरगुडे अदिती, मंत्रे अमृता, गायकर मधुरा. धन्यवाद मित्रांनो. आपण.